दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात दिवाळीच्या सणाच्या दिवशी एक दुर्घटना घडली आहे. फोंडाघाट गांगोवाडी येथील निकिता दिलीप सावंत या युवतीचा भीषण अपघातात दुर्दैवी अंत झाला असून तिच्या जाण्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार निकिता हिचं लग्न येत्या फेब्रुवारी महिन्यात होणार होतं. काही काळापूर्वी तिचं लग्न ठरलं होतं आणि घरात लग्नाच्या तयारीची लगबग सुरू होती. याच लग्नाच्या पत्रिका देण्यासाठी ती काही दिवसांपासून आपल्या गावी आली होती. रविवारी एकोणीस ऑक्टोबर सकाळी निकिता आपल्या मामेभावासोबत दुचाकीवरून लग्नाच्या पत्रिका देऊन परत येत होती. कसवण तळवडे येथे पोहोचताच आंबर्ड्याच्या दिशेने येणारी एक एस टी बस अचानक त्यांच्या समोर आली. वैभव दिलीप सावंत या तिच्या भावाच्या दुचाकीला बसने जोरदार धडक दिली. या धडकेनंतर गाडीवरील ताबा सुटला आणि दोघेही रस्त्यावर फेकले गेले. अपघातानंतर तिला तात्काळ त्या एस टी बसमधून आमरड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी तिला कणकवलीतील एका खासगी रुग्णालयात हलविण्यात येत होतं. दुर्दैवाने रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच निकिताने अखेरचा श्वास घेतला. तिच्या अकाली जाण्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेने सावंत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घरात दिवाळी आणि लग्नामुळे आनंदाचे वातावरण होते, परंतु आता सगळीकडे शोककळा पसरली आहे. दिवाळीसारख्या सणाच्या दिवशी घडलेली ही दुर्घटना केवळ सावंत कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण फोंडाघाट परिसरासाठी शोकांतिकेची ठरली आहे. या नोंद कणकवली पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास कणकवली पोलीस करत आहेत. एस टी चालकाविरोधात निष्काळजी वाहन चालकतेचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे का हे तपासानंतर स्पष्ट होणार आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.